जागतिक महिला दिनानिमित्त महिला पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर संपन्न झाले. पोलिसांचे कामाचे अनियमित तास, कामाचा ताणतणाव तसेच कौटुंबिक जबाबदारी यातून स्वतःच्या प्रकृतीकडे त्यांना लक्ष द्यायला देखील वेळ मिळत नाही. प्रकृतीकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे अचानक हार्ट अटॅकसारख्या घटना घडतात. त्यातल्या त्यात महिलांच्या बाबतीत तर ही बाब अत्यंत अवघड आहे. महिलांना आपले घर, संसार, मुलं बघून तारेवरची कसरत करीत आपली नोकरी करावी लागते. त्यामुळे त्यांना स्वतःच्या प्रकृतीकडेही लक्ष देता येत नाही. लहान सहान आजार सहन करण्याचे वरदान निसर्गाने स्त्रियांना जन्मतःच दिले असल्याने बहुतांश स्त्रिया छोटे मोठे आजार अंगावर काढतात आणि पुढे भविष्यात अशा छोट्या आजारांचे स्वरूप मोठ्या प्रमाणात दिसू लागतात आणि जेव्हा फार उशीर झालेला असतो. ही बाब लक्षात घेऊन खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी अतुल झेंडे साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण, कल्याणजी घेटे साहेब, पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याण यांचे मार्गदर्शनाखाली महिला दिनाचे औचित्य साधून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस कर्मचारी यांच्यासाठी ओएसिस हॉस्पिटल कल्याण येथे doctor Rajesh Pakhare, doctor Dayanand Dekhane, doctor Ganesh Shirsat, doctor Suchitra Telavane तसेच डॉक्टर श्रीमती भाग्यश्री पाखरे आणि सहकारी यांच्या सहकार्याने मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. सदरवेळी हृदयरोग, त्वचा, आर्थो तसेच महिलांचे आजार याविषयी तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. सदरवेळी खडकपाडा पोलीस स्टेशन नेमणुकीतील महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांनी आपल्या व्यस्त दिनक्रमातून स्वतःकरिता वेळ काढून वैद्यकीय तपासणी शिबिराचा लाभ घेऊन तपासणी करून घेतली आणि आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना धन्यवाद दिले.
अ, सर्वप्रथम अ, जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अ, महिला ह्या एक सक्षमीकरण अ, आणि महिला ह्या अ, आपल्या पूर्ण कुटुंबाचा आधारवड असतात. तर त्या निमित्ताने अ, एक जागतिक अ, महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही आज ओएसिस हॉस्पिटल डी बी चौक कल्याण येथे फ्री चेकअप शिबिर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपण त्यांचं कन्सल्टेशन फ्री केलेलं आहे. सोबत E C G, X-ray, blood test आणि शुगर टेस्ट ह्या सर्व आपण फ्रीमध्ये त्यांच्या केलेल्या आहेत, जेणेकरून त्यांच्या नेहमीच्या धकाधकीच्या जीवनामधून त्यांना ॲक्च्युली वेळ नाही मिळत या सर्व गोष्टी चेक करण्यासाठी किंवा या सर्व अ, आरोग्याच्या ज्या रिलेटेड गोष्टी असतात त्यांचं नेहमी दुर्लक्ष असतं. तर ते आपण भरून काढण्यासाठी आजचा हा उपक्रम राबवला होता.
मी doctor Bhagyashree Pakhare, gynaecologist, Oasis Hospital, D B Chowk, Kalyan West. आज आम्ही ओएसिस हॉस्पिटलमध्ये महिलांसाठी फ्री हेल्थ चेकअप कॅम्प ठेवला आहे.
Because महिला त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. अवेअरनेस कॅम्प म्हण म्हणून आम्ही अरेंज केला आहे. ह्या त्याच्यामध्ये बरेच महिलांना प्रॉब्लेम असतात, अ, जास्त रक्तस्राव, अ, पोटात दुखणं, लघवीला इन्फेक्शन होणं, ह्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या दुर्लक्ष केल्यामुळे त्या अ, मोठ्या मोठ्या आजारांना सामोरे जातात. हे सगळं त्यांना अवॉइड करण्यासाठी आम्ही आज त्यांना एक अवेअरनेस म्हणून फ्री हेल्थ चेकअप अरेंज केला आहे. त्याच्यामध्ये आम्ही महिलांसाठी blood test, E C G, urine test वगैरे फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. अ, तरी मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा देऊन माझे दोन वर्ड संपवते. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज अ, जागतिक महिला दिनानिमित्त ओएसिस हॉस्पिटल, डी बी चौक, आधारवाडी इथे आपण महिला पोलिसांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यासाठी खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आपण त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल त्यांना आपण मार्गदर्शन केलं. जे पण आजाराबद्दल आपण थोडक्यात त्यांना माहिती दिली, त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे त्याच्याबद्दल आपण त्यांचं अ, मार्गदर्शन केलं. धन्यवाद.